राष्ट्रीय आरोग्य अभियान तालुका आरोग्य अधिकारी महाड पंचायत समिती यांच्या वतीने आशा दिवस साजरा. राष्ट्रीय आरोग्य अभियान तालुका आरोग्य अधिकारी महाड पंचायत समिती सुदर्शन केमिकल यांच्या विद्यमाने आशा दिवस कार्यक्रम वीरेश्वर हॉल येथे दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर बावडेकर यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामीण विभागातील आशा सेविका आशा दिवस म्हणून यांचा विशेष सत्कार या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर संध्या बुटाला यांनी दीपप्रज्वलन करून डॉक्टर बावडेकर यांनी सर्व महामानवांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून प्रथम आरोग्य आशा सेविकेने प्रमुख पाहुण्यांचे स्वागत स्वागत गीताने केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी doctor Sandhya Butala, doctor Shraddha Surve, Sudarshan chemical H R manager Sanjay Kachare, Nitin Bawdekar, doctor Padmini Berlikar, Yogita Sarkale, Dishant Dhale तसेच बहुसंख्य आरोग्य आशा सेविका उपस्थित होत्या. प्रथम सर्व पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून पत्रकार किशोर किरवे, पत्रकार तुकाराम साळुंखे, नितेश लोखंडे, निलेश लोखंडे उपस्थित होते. डॉक्टर संध्या बुटाला यांचे सुदर्शन केमिकलच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. डॉक्टर संध्या बुटाला यांनी सर्व आशा सेविकांना आरोग्यविषयी निगा कशी राखायची याविषयी माहिती दिली व सर्व आशा सेविकांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा दिल्या. सर्व आशा सेविकांचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर बावडेकर, डॉक्टर संध्या बुटाला यांच्या हस्ते सन्मानपत्र व सर्व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निलेश मोरे यांनी केले. शेवटी कार्यक्रमाची सांगता सांस्कृतिक कार्यक्रमाने करण्यात आली.
नमस्कार, मी डॉक्टर संध्या सचिन बुटाला, महाड. आज आशा सेविका दिन दिवस म्हणून वीरेश्वर मंदिर येथे सुदर्शन केमिकलकडनं अरेंज करण्यात आलेल्या कार्यक्रमासाठी आपण इथे सगळे जमलेले आहोत. आशा सेविका जे काही आरोग्याचं आरोग्याच्या सेवेमध्ये मदत करत आहेत त्यांना खरोखर मानाचा मुजरा आहे माझ्याकडनं आणि त्यांना थोडंसं त्यांच्या हेल्थ आणि हायजीन याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी मला तुम्ही इथे बोलवलं त्याबद्दल मी तुमची खरोखर मनापासून आभारी आहे. तुम्हा सगळ्यांच्या बरोबरीनेच आपण सगळेजण मिळून आरोग्याचं चांगलं काम असंच करत राहू अशी मी ग्वाही देते आणि माझे दोन शब्द थांबते.